गाडीवर बसून महाकालेश्वर मंदिरापासून थोड्याच अंतरावर सिद्धेश्वर मंदिर, सुंदर असं शांत परिसर होता. तसेच येथे सिद्धेश्वर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत मारुती मंदिर तसेच देवी देवीच्या मंदिरात व तसेच महादेवाला पण जाणार आहोत. तर पहिल्यांदा जाणार आहोत हनुमान मंदिर. तर कोण कोण जाणार आहोत ते म्हणजे मी, मामा आणि दाद्या गेलो आहोत. आता इथून आपण देवीला जाणार आहोत. तर या ठिकाणी मंदिराजवळ आलेलो आहोत. मंदिराच्या तिथून बाहेर पडलेलो आहोत. आता आपण जाणार आहोत महाकालेश्वर मंदिरात आणि मंदिराच्या मंदिराजवळ आलेलो आहोत. आता आपण जाऊयात मंदिराचा. इथे पहा. तर मित्रांनो, येथे पाहत आहात की आपण वडाचं झाड किती मोठं आहे, खूपच मोठं आहे या महाकालेश्वरच्या परिसरात. तर आपण पाहतो की ह्याच्या मुळा कशा झालेल्या आहे. येथे खूपच स्वच्छता व सुंदर असं निर्माण. तर आता जाऊयात आपण सिद्धेश्वर मंदिरात. तर महाकालेश्वर मंदिरापासून थोड्याच अंतरावर सिद्धेश्वर मंदिर आहे. तर आपण आता पायऱ्या चढून त्यानंतर आतमधला परिसर दाखवतो तुम्हाला. आपण जसे की पाहिले महाकालेश्वरच्या मंदिरामध्ये जसे की स्वच्छता व सुंदर असा शांत परिसर होता, तसेच येथे सिद्धेश्वर मंदिरात तसाच परिसर व सुंदर स्वच्छता आहे. पाहत आहात आपण की कशी स्वच्छ. आता मामा गाडी घेऊन येत आहे, नंतर आपण घरी जाणार आहोत. पहिल्या गाडी आलेली आहे, मामा घेऊन आलेला आहे. तर आपण बसूत आणि जाऊयात घरी.